योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं चिकलठाणा नगरीमध्ये भव्य असं स्वागत या ठिकाणी होताना आपण बघू शकतोय. या ठिकाणी मुस्लिम बांधवांतर्फे जाहीर पाठिंबा असं फलक या ठिकाणी लावलेले आहेत. जागोजागी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी फटाक्यांची आतषबाजी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे करण्यात येत आहे. चिकलठाणा येथून मनोज जरांगे पाटील हे आता पुढे सरकलेले आहेत. आपण बघू शकतो प्रचंड प्रचंड असा उत्साहाचं वातावरण या ठिकाणी पसरलेलं आहे. प्रचंड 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 उत्साहाचं वातावरण या ठिकाणी संचारलेलं आहे. ना भूतो ना भविष्य इतकी प्रचंड गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे. मी तमाम सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो, हा लाईव्ह हा व्हिडिओ ताबडतोब शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. मनोज जरांगे पाटील यांचं छ्त्रपती संभाजीनगरमध्ये तुफान असं स्वागत आपण बघू शकतोय. फटाक्यांची आतषबाजी या ठिकाणी आपण बघू शकतोय. प्रचंड प्रचंड जल्लोषात मनोज जरांगे पाटील येऊन जाऊन त्या गाडीच्या पुढे. मनोज जरांगे पाटील यांचं चिकलठाणा नगरीमध्ये तुफान विराट असं स्वागत या ठिकाणी आपण बघू शकतोय.
चॅलेंज केलं की ह्या टोकीची त्या टोकाला पब्लिक राहील.
प्रचंड प्रचंड गर्दी या ठिकाणी. मुस्लिम समाज बांधवांतर्फे चिकलठाणा घाटी हॉस्पिटलच्या समोर मनोज जरांगे पाटील यांचं मुस्लिम बांधवांतर्फे स्वागत करण्यात येत आहे. मुस्लिम समाज बांधवांतर्फे मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत आपण बघू शकतोय. मिनी घाटी समोर मनोज जरांगे पाटील यांचं मुस्लिम बांधवांतर्फे भव्य असं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे.
चालू आहे ना? नवीन घाटी.
नवीन घाटी चिकलठाणा एअरपोर्ट आता. बर बर बर.
जिकडं बघावं तिकडं मराठ्यांचं महासागर उसळलेला आहे. आपण बघू शकतो मनोज जरांगे पाटील हे मुस्लिम बांधवांचं स्वागत स्वीकारताना आपण बघू शकतोय लाईव्ह.
उभं राहून घेता काय?
चला चला बसले ते. अजून सिडको बस स्टँड सुरू आहे. सिडको बस स्टँडला जायला 1-1.5 तास लागणार आहे.
घरी सिडको बस स्टँड पासून रॅली सुरू होते. पावसाने बी हाजरी लावली. हे आत हे जर आपण घामान भिरलो ना आत येशी तो मोठं दिवस वाटत आहे.
ओ ओ ओ गाडी नको. आपण बघू शकतो मुस्लिम समाज बांधवांतर्फे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. मुस्लिम समाज बांधवांतर्फे या ठिकाणी आपण बघू शकतो प्रचंड असं उत्साहात स्वागत. मुस्लिम बांधवांतर्फे या ठिकाणी आपण बघू शकतो प्रचंड प्रचंड उत्साहामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होताना आपण बघू शकतोय. चिकलठाणा या ठिकाणी या माता भगिनी आपण बघू शकतो या ठिकाणी आलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आलेल्या या माता भगिनी लेकरा बाळांसह मुला बाळांसह आलेले आपण बघू शकतोय. मुस्लिम बांधव या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करताना आमच्या रॅलीमध्ये आपण बघू शकतो हिरवे झेंडे, निळे झेंडे, भगवे झेंडे, सर्व झेंडे आमच्या रॅलीमध्ये फडकवताना आपण बघू शकतोय. जिल्हा रुग्णालय संभाजीनगर या ठिकाणी आपण सध्या पोहोचलेलो आहोत. आपण बघू शकतोय जिल्हा रुग्णालयाची ही बिल्डिंग.
या ठिकाणी आपण बघू शकतोय, माता भगिनी मोठ्या संख्येत या ठिकाणी आलेल्या आहेत.
चला, पळा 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 पळा, घाम येऊन दे जरा.
ती गाडी पाहिली का कशी झाली मधी? <laughs> ये बा. माणसं बिले अडकुळे बसवले तुम्ही. अ बंधू, अरे माणसं बिले अडकुळे बसवले ना तुम्ही. बा, त्यांच्या तब्येती खराब होईल आधी. दमाने दमाने घ्या भैया, भैया दमाने घ्या. थांबा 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 थांबा. या ठिकाणी आपण बघू शकतोय, पूर्ण परिवाराचं एक कुटुंब आपण बघू शकतोय. लेकरा बाळांसह हे समाज बांधव आपले या ठिकाणी आलेले आपण बघू शकतोय. लेकरा बाळांसह माता भगिनी या ठिकाणी आलेले आपण बघू शकतोय.
काळे पाटील, जाऊ दे फास्ट.
थांबा थांबा, मागं घ्या, मागं घ्या. नाही नाही, घेत नाही ते, पुढं नाही घेत.
एक दिवस येऊन कसं चालणार लागले.